नमस्कार, आमी सध्या आसा खाजनगुंड बांदार, दोन्य वाटेन न्हंय आणि चौशी वाटेन दोंगर, पार्से गांवान. आनी त्या पार्से गांवाक पडलेलें सुंदर स्वप्न म्हणजे राम नायक आनी तेंची पुराय टीम. तुमकां अलीकल आयकपाक येयल्लें आसतलें की झेडपी इलेक्शन लागीं पावलेलें आसा डिसेंबर म्हयन्यान आनी तेंची पुराय टीम तेंच्या वांगडा आसा. जी इलेक्शनाची चळवळ चौशी वाटेन गांवागांवांनी कोण रावतलो कोण रावचो ना ही चळवळ सध्या चालू आसा. पण रामा नायक हे घेतलेले व्हडले स्टेप, हे आपलो व्हडले फुडारपण ज्याच्या वांगडा ही पुराय टीम आमकां दिसता. जवळपास साठ सत्तर लोक त्यांच्या वाटेन हांगासर उबे आसा. तांकां एक
फ्रेंड्सांनी म्हाका फुडें काडला की धारगळ मतदारसंघान आमी कॉन्टेस्ट करपाचें म्हणून. सो आयज आमी आतां हे अर्द्या वरा भितर सगळ्या भुरग्यांक मातशें हें करून डिक्लेअर जाला इलेक्शन म्हणून सगळे जमयल्ले आहा आनी आतांच आमचो हे स्टार्ट जाल्लो आहा की इलेक्शनाक. सो ह्या धारगळ मतदारसंघान पांच पंचायती आहा, पार्से, तुये, विर्नोडा, पोरसकाडे आनी धारगळ हे पांच गांव आहा. सो ते टोटल वोटींग आसा अरावंड साडे पंदरा हजार ते सोळा हजार मेरेन जातले. सो न्यू रोल जो येवंक ना विधानसभेचे कॅल्क्युलेट केले जाल्यार साडे पंदरा हजार ते सोळा हजार मेरेन ही वोटींग आसतली. सो हांव फुडें सरला कित्याक ह्या भुरग्यांनीच म्हाका फुडें काडला की इलेक्शन लढपाचें म्हणून. कित्याक पयलीं सर म्हाजी सरपंच म्हणून काम केल्लें आहा पार्से पंचायतीन. तशेंच तेच्या उपरांत दोन फावटी इलेक्ट म्हणजे लेडीज वॉर्ड येयल्लो तेन्ना भयण निवडून हाडलेली. तेच्या उपरांत आमी कामूय केल्लें आहा पॉलिटिक्सान. तेचे खातीर ह्या भुरग्यांनी फुडें काडला की कॉन्टेस्ट करपाचें म्हणून. फरक डिफिकल्ट हे सगळेच आसता. सो कोणाक कमी लेखप ना. प्रत्येक कोण कॅन्डिडेट आसता तो आपूण येतलोच कसो निवडणुकेक उबो रावता. सो कोणाक कमी हे लेखप ना. सो आमी आमकां जाता तितकी ट्राय करपाची वोटींग हाडपाची. आमी हे व्हडल्या इलेक्शनाक फर्स्ट टायम अशें देंवता. सो ट्राय करपाची कशें दिसता. मेन म्हणजे आमी बीजेपीक काम केलां, बीजेपी पार्टीक आमी काम केलां. तो पंच मेंबर आहलो, सरपंच आसले त्या टायमाक आमी बीजेपीच्या पॅनलान आसले. तशीच तेच्या उपरांत भयण इलेक्ट जाल्ली तेन्ना आमी पांच वर्सां बीजेपीच्याच पॅनलान आसली तेन्ना आमी युवा मोर्चाचें काम केलां मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सीन. सो डिफिकल्ट इजी हे सांगूंक शकना, पूण आमी युवा मोर्चाचें काम केल्लें तेन्ना सी एम ट्रॉफी केल्ले, मागीर तेच्या उपरांत खासदार चषक केल्ले लोकसभेच्या इलेक्शनाक. सो आमकां भुरगे जे आहा ते सगळे कॉन्टेक्ट्सान आहा आनी इजी जातले कशें दिसता.
नक्कीच. रामाला तुमकां मातसो एक लास्ट क्वेश्चन, तुमी इलेक्शन लढयतात पण लढयता आसतना तुमी खंयच्या पार्टीक इलेक्शन लढयतले हो मोठो प्रश्न तुमच्या फुडें.
प्रश्न म्हणजे मेन आमी सद्या सपोज हेका बीजेपीकूच काम करप चालू आहा. सो आमचें कितें जालां की हाफ हाफ वोटींग जी आहा ती मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सी पडटा आनी हाफ वोटींग आहा ती पेडणेम कॉन्स्टिट्युएन्सी पडटा. सो दोन हे असल्या कारणान, इलेक्ट एम एल एज असल्या कारणान ते आतां खंय वयतले ते सांगूंक शकना, कित्याक मांद्रे धारगळसून दोग जाण ट्राय करता. पूण भुशा म्हणून तो एक सुद्दां बरो बरो कार्यकर्ता, पयलींचो कार्यकर्ता बीजेपीचो. सो तेका एक टायम मेळोंक शकता. तो एक सोशल वर्कर. तसोच एक प्रमोद म्हणून, तेचें नांव आयकलां, साळगांवकर म्हणून, तो एक सुद्दां एक सोशल वर्कर, बरो वर्कर. तेचे दोगांचे आनी म्हाजें एक नांव चालू आहा. सो तिगांतल्या भितर एकल्याक कोणाकूय मेळटली, कोणूय मेळ्ळें काय टेन्शन ना. म्हटल्यार म्हाजें जें आहा ते इलेक् इलेक्शनाक रावपाचें हंड्रेड पर्संट जाल्लें आहा. सो सपोज तिकेट मेळना जाल्यार हांव कॉन्टेस्ट करतलो हेंचे कडेन डिस्कस करून, पण हंड्रेड पर्संट हे कॉन्टेस्ट हे करतले धारगळ कॉन्स्टिट्युएन्सीत.